अंधार पडायला लागलाय थोडूसा. दिवसभर आम्ही आज चाललो, मजल मोठी असल्यामुळं अंधार पडला आम्हाला तळावर यायला. आता बिराडावर गेल्यानंतर वाघर द्यायची, बाकीचं उकरे करडं पाजायची, दूध पाणी काढायचं किंवा बायांना स्वयंपाक करावा लागतो. 10-15 मिनिटामध्ये पोचू आम्ही बिराडाव. चाललीत का भाकरी?
चालल्यात ना.
होय, वाडा उन्हाचा झाला ना.
उन्हाचं तर काय तवा.
तर आता बाणाच्या मस्त बाकी चाललीत आहे भाकरी. तर आता चहा पाणी झाला. सागर काय म्हणतोय? हा होय.
काय नाही.
तर अजून मेंढरातलं पण बाकी कामी वाघारी दिली, किसनने शेरड घेतली बांधून. बांधली ना शेरड?
हा बांधली बांधली शेरड बिरड बांधली ना आज. आता इकडे शेरड बांधायला लागते रे.
हा ना.
होती मोकळी, पण आता काय आड्याला आल्यावर नाही नाही इकडे दार इकडे.
आज लयच प्रवास झाला ना.
आज लय परवा दमलो बघा.
हा
दमलो बघा. मग तिथं मोर यायचं, इथं यायचं आणि इथनं परत माघारी यायचं म्हणजे जवळ आहे का?
हा ना.
लय लांब आलो.
किसनने बिराड पण इथं पोचावलं, इथून परत माघारी.
जाताना गाडी गावली असेल ना.
तिथं गावली एक गाडी, त्याने यायचं सोडलं.
हा होय.
आणि मग तिथनं मोर काय गावलं?
तिथं मोर घेऊन चालत मग.
नेमका खिंडीमध्ये आला तो.
हो.
बरं वाटलं नाही का? होय अर्चना, किसन आल्यावर त्याने खाया पण आणला,
बरं वाटलं. मग काय.
काय काय नेलं चिवडा मी.
चिवडा आणला, दोन कांदा आणलं मस्त.
चिवडा कांदा पाणी नाही ना, पाण्याला बाटलीच नाही.
बाकी आम्ही तिथं हा खाया बारी द्या ना, आणलं त्या नाही.
हा ना.
हा.
काय रे बाय
कालवांचा काय भीती?
आता कालवणाचं करू काहीतरी बेत करायच लागल, नाही तर कालवण नाही करून भाकरी मग माणूस थांबता थापयत या
हा हा
हा
किती बी, पण ते कालवणाचा विचार करायला लागतोय, भाकरीचा नाही लागत विचार करायला दररोज.
कालची तू चूल त्या ठिकाणी तर आजची ह्या ठिकाणी. उद्याचा मुक्काम कुठं होईल हे आपल्या मेंढपाळ बांधावाला सांगता येत नाही आज.
पाणी लागतंय बघा, सरपण लागतंय बघा.
चुलीला दगडी पण पाहिजे.
हा हो. समजात गोष्टी असेल तर समज होते या.
दगडी पाहिजे. आता वाटण येताना गोड्याने किती इकडून एकार सार तिकडं, तिकडून सार इकडं.
हा असं ना, लय दयन झाली असं ना
लय दयन मला नाही तर लय दयन केली आवा.
आज ना कवर.
हा आव त्यो काय करायचा, वड घ्यायचा नुसता आणि ते त्याला ध्यान व्हायचं माघारी जावाव का तिकडचं.
हा हा असं ना, हा असं त्या साईडचं पातळ खोऱ्याचं ना,
त्यो पाताळ म्हणजे तिथलं तिथंच वावरलाय तो, मोठा झालाय त्या गावात.
पातळ खोऱ्यामध्ये.
हा त्यामुळे तो माघारी बघायचा हे सायचा. आणि ती गोड्याची सवय त्याची आई बी होते ना एवढ्या दिवस त्या भागात मोकळी राहायची तिकडे उलटी कायम.
हा हा, त्या भागात.
आणि
त्यामुळं मल्हारला ध्यान होत आहे पाताळगंगा खोऱ्याचं.
हा मग ते माघारी बघू उभं हिसायचा. आणि एक ठिकाणी तर वजच वाढून घेतलं आमचं, लय दैन केलं त्या.
हा असं ना.
मग काय सागर बसलेला एका गोड्या.
तर अगदी बाणाच्या जोरात चालले आहे भाकरी, फुगते चांगली भाकर. अगदी भाकर पण टमकीगत फुगली. हा,
फुगली ना. काय करू कालवा
दररोज ते हेच असेल, टेन्शनच असेल कालवाचा.
कालवनाचा मग आहे सगळं.
हा,
पण आता वाडा उठून आल्यामुळं भिजायची बाई नाही घातल्यामुळं किंवा तरकारी मारकारी वाटणी कुठं गावली बी नाही. आज गोड उभं करून घेतली असती तर गोडी उभी राहीना आता त्या गावात.
अरे ऊन किती लागते या. हा
आणि ऊन किती लागतं, गोडी उभी राहीना, गोडी नाही ती एखाद एक शिरायची.
हा ना, त्यांना तरी काय म्हणतं, वर बोजा ऊन लागतंय, रस्त्याने चालायचं.
हो ना.
हा ना,
आणि आम्हाला बी सिटिंग करायची होती गोड्याची येताना, पण ती जमलीच नाही.
हा असं ना.
मग काय गोडीचा आला ना ते नीट मग उन्हाची.
अरे ऊन ऊन काय ऊन मी म्हणतो या, म्हणजे आता ह्यो मार्च महिना म्हणजे कडक उन्हाळा.
हवं आणि मग हवं म्हणलं गोड लादल्यावर आपलं वाईट वाटणी बनवावं, पण काय यायचं खासदाराचं व्हायलाच बिया.
हा हा ना,
हवं ते वाढायचा व्हायला वाटक तळवायचं बिया वाटायचं त्यातून.
तळवायचं बी वाटतं.
मग घोडी सडकणी नीट चाला ना तर गाड्याला तर उतारला नाही.
हा ना,
आधी जो कुत्रा गेला, आमदार गेला,
आधीच माझ्या आमदाराने बाय फसावलं.
कुत्री लय जपायला लागते रे वाटायला. एक टायमाला तर कुत्र्यांना खाली पायाला. हा
मोजे शिवलं होतं एकदा मी,
हा चिवलं होतं ना.
शिवलं होतं काय आणला एक खासदार एक पिंट्या आणि ते दुसरा कांचा
हा
काळू
अगं ते यो
काळूला ठोकरावला.
तीन कुत्र्यांना मी पार चार चार करता किती 12 मोजे शिवले होता. अहो
असं ना.
आता भाकरी झाल्या. कालवनाचा वाईट विचारच करत होती मी, तर म्हणलं सोप्पा मार्गच बघावा. तर गावठी अंडे आपली कोंबड्याची बरीचशी झाली होती 2-4 दिवसाची. 2-4 बी कोंबड्या आहेत अंड्यावर, त्यातल्या 2-3 कोंबड्या अंडे घालतात दररोज. तर त्याचंच आता मी मस्त अशी bhurji बनवणार आहे. bhurji म्हणायचं किंवा चटणी पण म्हणायचं त्याला. आता पहिल्यांदा कांदा कापून घेते. कांदा तर अगदी कापायचं म्हणलं की विचारच पडतो एवढा मोठा.
अगदी भला मोठा कांदा होता, चिरून घेतला त्याला आता. आणि तांबाटी घेतल्या ती 3.
त्यात मागात
आता कोथिंबीर बी जरा बारीक चिरून घेते.
मल्हार बागला.
मल्हार लय त्रास देतो ना बाबा.
मल्हारी त्रास देतोय मल्हारीच.
हा
एक चावतोय.
एक चावतो ना मागून,
हा असा
असा चावतो ना.
मल्हार चावतो.
होय.
आई कुठे आहे? कुठे कुठे माझ्या माग?
बाळा वाज्या माग एकदम हाय वाज्या. आता कढई ठेवली, गरम झाली चांगली, तेल टाकून घेते. कढीपत्ता आहे ते टाकला जरा, कांदा टाकून घेते. कांदा मस्त चांगला तळत आलाय. आता टमाटा त्यात टाकून घेणार आहे. कांदा आधी म्हणजे मी अगदी 90% तळून घेतला होता आणि मग टमाटा त्यात टाकल्याच्या नंतर कांदा त्या टमाट्याची बराबरी करतो तळायला. कोथिंबीर टाकून घेते त्याच्यात थोडीशी. आता ते कढईत ना साईडला काढून घेणार आहे मी.
आणि तेल टाकून घेणार आहे परत. जेवढं कांद्याला तळाय टमाट्यात कांदा तळायला तेल टाकलं त्या हिशोबाने अंडा तळाय तेल टाकते. आता चला टाकते अशी टपा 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 दगड बी फोडाय. सगळे अंडे टाकून घेतले. आता मस्त हलवून घेते. अंडे चांगले तळले तरच वैसपणा अंड्याचा मरतो, नाहीतर मग लगेच मीठ मसाला हे टाकलं तर जरा वैस लागतं. तर अंडे तळताना मी असे अगदी बारीक जाळाव तळली ना, आता परत जाळ लावलाय जोरात. पहिल्यांदा अंडी टाकायच्या टायमाला बारीक जाळ होता, का आता एवढी अंडी टाकस तोवर टाइम जातो, नाहीतर मग एखाद्या भांड्यात तरी फोडून घेतल्यावर ते पण परवडत्यात सगळी एकदम. आणि मग टाकल्याच्या नंतर बी जमतंय. पण मी सगळी इथं दगडावर फोडून डायरेक्ट कढईत सोडली. आता थोडीशी सागरला काढून घेते. काढल्याच्या नंतर थोडंसं मीठ टाकून त्याला दिलं की तो खाईल. आता हे टमाटेनं कांदा आहे तळून घेतलेला आहे टाकून घेते त्याच्यात. मस्त असा ह्याचा एक जीव करून घेते. आता मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आणि मीठ टाकल्याच्या नंतर 1-2 मिनिटं आता हे सगळं परतून घेणार आहे चांगलं. चांगलं परतून घेतलं. आता मसाला टाकून घेते. हे तिखट घरचा मसाला आहे, ही लाल मिरची पावडर आहे, थोडीशी हळद आहे, परत थोडीशी कोथिंबीर आहे.
सगळं मसाला टाकून घेतलं आणि परत एकदा अख्खं मिक्स करून 2 मिनटं त्याच्यावर मी झाकण ठेवून घेणार आहे. चांगला आता जाळ लावला या. चटणी पण उघडून बघते आता कसं काय, मस्त अगदी उकालली. झाकण ठेवल्याच्या नंतर एक आतमध्ये गुद मारल्याच्या नंतर उकालतं चांगलं किंवा शिजल्या पण जातं व्यवस्थित सगळं. कांदा असो त्यात टमाटा असो. अंड्याची चटणी तयारच झाली आता, खाली उतरूनच घेणार आहे. थोडीशी वरनं कोथमीर टाकून घेणार आहे आणि झाकण ठेवून घेणार आहे. म्हणजे अगदी ह्या बुर्जीचा वास लय भारी येतो.
दे अंड.
तुला अंडा देऊ?
हा भात भात केला.
नाही, भाकरी बरं चांगलं लागतं बा,
दे.
एक नंबर भाकरी बरं लागतं.
सागरला जरा बिगर तिखटच लागते.
खातो ते कवा तिखट बी, पण आपलं बरं असतं जरा बारक्या पोरांना थोडंसं.
आई तिखट दे त्याच्यात तिखट.
आता त्यात आधी मीठ नव्हतं ना टाकलं, थोडंसं टाकून देते त्याच्यात.
आई एका गडाला तिखट दे.
आधी एवढं खा मग देते.
दे एका म्हणजे
नको तेवढं खा, मागं सरून बसवायचं थोडा, ऊन येतं कडे.
इधर बेटर
ठेव खाली, खाली ठेव बॅटरी, खाली ठेव बाळा.
हॅलो हा हॅलो हात धुईला हात.
ठेवली का? हा तो हात धुवून आणा बसलाय ना. हा.
सागर कसं काय लागते अंड? हा एक नंबर आहे ना? हा चाललंय आता वाढायचं.
सागा तुला जेवायचंय परत.
सागर काय परत हजेरी लावते काय?
आता त्याला तिखट खायचंय, मग अशी आळणी खाल्लं.
आ होय
हा
होय सागर परत जेवाय बसला होय आता.
तिखट मिठाट
आ
तुमच्या ताट जेवाय बस.
ते आपल्यासाठी बसतोय आता.
आ
डोळ्यावर गेले.
होय.
धरावं त्याला द्या भांड.
कशी काय आज अंडे चटणी?
अंड्या चटणी जोरात झाली.
अगदी आजच्या अंडे चटणी एकदम मस्त पैकी झाली हा. गावठी कोंबड्याचे अंडे बरं भारीच असते का नाही?
हं.
हं?
गावठी कोंबड्याच्या सागरनी मगाशी बारी मिठातलं खाल्लं होय सागर.
<laughs> सागरने डबल हजेरी लावली.
हम्म.
म्हणला तिखट खायचंय. तिखट का चिकाट र?
तिखट तिखट तिखट.
आ कसं
सागरचं म्हणजे गावठे खायचं आणि रानटी राहायचं असं चाललंय.
पाणी.
दिलंय गडूत, वत द्या गडूत पाणी.
होय, गावठी खाऊन रानटी राहायचं.